मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज अखेर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा अर्ज तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतींनी भरू शकता. मी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनं हा फॉर्म कसा भरायचा हे दाखवतो आहे. तुम्ही ऑनलाईन भरताना सुद्धा तुम्हाला या स्वरूपाची माहिती त्या फॉर्ममध्ये विचारली जाईल. सर्वात आधी महिलेचं संपूर्ण नाव हे त्या महिलेनं नमूद करायचंय. त्याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत. पहिलं म्हणजे महिलेचं लग्नापूर्वीचं नाव म्हणजे माहेरचं नाव या ठिकाणी लिहायचंय आणि त्यानंतर महिलेचं लग्नानंतरचं नाव म्हणजे तिच्या सासरचं नाव तिने या ठिकाणी नमूद करायचंय. त्यानंतर दुसरा मुद्दा जन्मदिनांक. तुमची जन्मतारीख तुम्ही या ठिकाणी लिहिणार आहात, त्यामध्ये दिनांक, महिना आणि वर्ष. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे त्या महिलेचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी लिहिला जाईल. हा पत्ता सध्याचा पत्ता असणार आहे, म्हणजे तुमच्या आधार कार्डवर पाठीमागच्या बाजूला जो पत्ता असतो तोच पत्ता तुम्ही या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर तुमच्या जन्माचं ठिकाण विचारलेलं आहे की तुमचा जन्म नक्की कुठे झालाय. तर तुमच्या जन्म दाखल्यावर किंवा तुमच्या शाळेच्या दाखल्यावर तुमचा जन्म ज्या ठिकाणी झालेला दाखवलेला आहे, जे तुमचं जन्माचं ठिकाण आहे, बर्थ प्लेस आहे, ते तुम्ही लिहायचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात आधी तुमच्या जिल्ह्याचं नाव, <clears throat> त्याच्यानंतर गाव किंवा शहराचं नाव, ज्या गावात ज्या शहरात तुमचा जन्म झालाय त्याचं नाव, त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा त्या नगरपालिकेचं नाव तुम्ही लिहायचंय आणि सगळ्यात खाली त्या ठिकाणचा पिनकोड हा लिहिणं अनिवार्य आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जन्म ठिकाण या ठिकाणी नमूद करणार आहात. यानंतर आपण पुढे जाऊया. महत्त्वाची गोष्ट, पाचवा मुद्दा, तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. हा मोबाईल क्रमांक चालू द्या, कारण बंद पडलेले नंबर जर असतील तर त्यावरती ओ टी पी येणार नाही आणि तसे शासनाकडून जेव्हा तुमच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होतील तर त्या संबंधीचा मेसेज सुद्धा त्या ठिकाणी पडणार नाही. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर, आधार क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. सातवा मुद्दा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ तुम्ही घेत आहात का? तर होय किंवा नाही असे दोन ऑप्शन आहेत. जर तुम्ही शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेत असाल, जसं की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर कोणत्याही शासकीय योजना असतील, जर त्यांचा लाभ घेत असाल तर होय करा, नसाल घेत तर नाही करा. आणि जर घेत आहात तर दरमहा तुम्ही किती रुपये लाभ घेताय, तर जर तुम्हाला पाचशे रुपये मिळत असतील तर या ठिकाणी पाचशे रुपये तुम्ही नमूद करायचे. जर तुम्ही पाचशे रुपये नमूद केलं तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून फक्त आणि फक्त हजार रुपये मिळतील, दीड हजार रुपये महिना मिळणार नाही, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती तुम्ही लिहायची आहे. याच्यामध्ये तुम्ही विवाहित आहात का हे लिहा. तुम्ही जर घटस्फोटित असाल तर ते तुम्ही लिहू शकता. तुम्ही जर विधवा असाल, विडो, तर ते लिहा. परित्यक्ता असाल तर ते लिहा आणि जर निराधार असाल तर तसं तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. नववा मुद्दा अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बँक खात्याचा तपशील लिहायचा आहे. तुमचं आधार कार्ड ज्या बँकेला लिंक असेल, ज्यामध्ये तुमच्या गॅसची सबसिडी वगैरे जमा होते किंवा इतर अनुदान जमा होतात, तर त्याच बँकेचा तपशील इथं तुम्ही द्यायचा आहे. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम बँकेचं पूर्ण नाव आपण द्यायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचं नाव म्हणजे तुमचं नाव या ठिकाणी येईल. बँकेचा खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर येईल आणि सर्वात खाली I F S C code म्हणजे त्या बँकेच्या शाखेचा जो कोड असतो हा I F S C code तुम्हाला तुमच्या पासबुकवर, बँकेच्या पासबुकवरती मिळून जाईल. तर ही माहिती तुम्ही त्या ठिकाणी द्यायची आहे. दहावा मुद्दा आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, म्हणजे तुमचं आधार तुमच्या बँकेला लिंक आहे का, तर होय किंवा नाही असं तुम्ही लिहू शकता. शक्यतो होय लिहा आणि आपलं आधार बँकेला लिंक करून घ्या, कारण त्याशिवाय तुमच्या खात्यावरती पैसे येणार नाहीत. त्यानंतर अकरावा जो मुद्दा आहे तो आहे नारी शक्ती प्रकार. नारी शक्ती प्रकार म्हणजे काय, तर तुम्ही खालीलपैकी कुणाकडे तुमचा फॉर्म भरणार आहात. हा जो ऑफलाईन किंवा ऑनलाईन जो फॉर्म आहे, जर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे भरताय तर तुम्ही अंगणवाडी सेविका असं त्या ठिकाणी नमूद करायचं की आम्ही आमचा हा फॉर्म, या योजनेचा फॉर्म माझी लाडकी बहीण योजना अंगणवाडी सेविकेकडून भरतोय. दुसरी गोष्ट, तुम्ही अंगणवाडी मदतनीसकडून हा भरू शकता, पर्यवेक्षिकेकडून भरू शकता, ग्रामसेवकाकडून तुम्ही हा फॉर्म भरू शकता, वॉर्ड अधिकारी यांच्या तर्फे सुद्धा भरता येतो. सेतू सुविधा केंद्र म्हणजे सेतू ऑफिसमधून, सेतू कार्यालयातून जर भरत असाल तर तसं नमूद करा, किंवा तुम्ही स्वतः किंवा तुमचे नातलग, तुमच्या कुटुंबियांकडून जर तुम्ही हा फॉर्म भरून घेत असाल तर तुम्ही सामान्य महिला असं त्या ठिकाणी नमूद करू शकता. म्हणजे नारी शक्ती प्रकारामध्ये तुम्ही हा फॉर्म नक्की कुणाकडून भरताय तर हे तुम्ही त्या ठिकाणी नमूद करायचे. बारावा मुद्दा आहे की खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती एकतर तुम्ही सादर करा किंवा अपलोड करा. आता तुम्हाला या ठिकाणी पहिली गोष्ट म्हणजे आधार कार्ड मागितलेलं आहे, तुम्ही आधार कार्ड द्यायचे कंपल्सरी आहे. तुमचा अधिवास किंवा जन्माचा दाखला तुम्ही द्यायचा आहे. अधिवास म्हणजे डॉमिसाईल किंवा डोमासाईल सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला या ठिकाणी द्यायचा आहे, दोन्हीपैकी एक. उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल, ज्यामध्ये अडीच लाखाची मर्यादा आहे. हे उत्पन्न प्रमाणपत्र तुमच्या पतीच्या नावे किंवा तुमचा जो कुटुंब प्रमुख आहे, पती किंवा कुटुंब प्रमुख, तर त्याच्या नावे हे उत्पन्न प्रमाणपत्र असणार आहे.
त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, आता हे हमीपत्र या ठिकाणी खाली तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी हे हमीपत्र आहे, ते तुम्ही भरून द्यायचंय. बँक पासबुकच्या पहिल्या पानाचा फोटो हा आवश्यक आहे आणि अर्जदाराचा पासपोर्ट साईजचा फोटो हा एक आवश्यक आहे. तर ही डॉक्युमेंट्स, ही कागदपत्र आपण या ठिकाणी सादर करायची आहेत. खाली एक टीप दिली की अर्जदाराने हा अर्ज परिपूर्ण भरून तो संबंधित अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे. मग त्या अंगणवाडी सेविका असतील, ग्रामसेवक असतील, पर्यवेक्षिका असतील, वॉर्ड अधिकारी असतील, ज्याच्याकडे तुम्ही हा फॉर्म देणार आहात तर तो तुम्ही जमा करायचा आहे. आता खाली अर्जदाराचं हमीपत्र या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आपण एक अर्जदार म्हणून प्रत्येक महिला एक हमीपत्र भरणार आहे. तर इथं लिहिलंय की मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. तर इथे तुम्ही काय करायचे, सिम्पली याला या बॉक्सला टिक मार्क करायची की हो, माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाहून जास्त नाहीये. त्यानंतर दुसरा मुद्दा, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स भरत नाहीत. माझ्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत नाहीये, तर याला सुद्धा तुम्ही काय करायचंय, टिक मार्क करायचंय. तर अशा प्रकारे खाली सगळे मुद्दे आहेत, सगळ्या मुद्द्यांना तुम्ही टिक मार्क करणार आहात. आता हे सगळे मुद्दे अगदी पटपट मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांना टिक मार्क करायचंय. तिसरा मुद्दा असा आहे की माझ्या घरात कुणीही सरकारी किंवा निमसरकारी नोकरीला नाही. मी शासनाच्या कोणत्याही विभागामार्फत पंधराशे रुपयांपेक्षा म्हणजे दीड हजार रुपयांपेक्षा जास्तीचा लाभ घेत नाही. माझ्या कुटुंबातील कोणताही सदस्य विद्यमान किंवा आजी माजी खासदार आमदार नाही. माझ्या कुटुंबातला कोणताही सदस्य भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या बोर्डावर, कॉर्पोरेशनमध्ये किंवा उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाही. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे जमीन पाच एकरपेक्षा जास्त नाही. म्हणजे माझ्या घरात जेवढे लोक आहेत त्यांच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन अजिबात नाहीये. आणि माझ्या घरातील कोणत्याही सदस्याच्या नावावर किंवा माझ्या नावावर कोणतीही फोर व्हीलर नाही, कोणतीही चारचाकी वाहन नाही. ट्रॅक्टर याला अपवाद आहे, ट्रॅक्टर असला तर चालतो. तर अशा प्रकारे या सगळ्याला आपण काय करायचं, या ठिकाणी टिक मार्क करायचं आहे. प्रत्येक मुद्द्याला आपण काय करणार आहोत, टिक मार्क करणार आहोत. आता मी सगळ्याला करत बसत नाही कारण वेळ आपला वेस्ट जाईल. तर हे प्रत्येकाला या ठिकाणी तुम्ही करून टाका, प्रत्येक मुद्दे तुम्ही टिक मार्क करायचे आहे. आता हे केल्याच्या नंतर खाली पहा, तर मी वरीलप्रमाणे घोषणा करते की की या योजनेसंबंधित सगळी माहिती वगैरे मी वाचली आहे. इथे महत्त्वाचं आहे, खाली तुम्ही तुमची सही करायची. जो अर्जदार आहे अर्जदाराने स्वतःची सही या त्या महिलेने आपली सही या ठिकाणी करायची आहे. सही केल्याच्या नंतर सगळ्यात खाली पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्ही ज्या अधिकाऱ्याकडे हा फॉर्म जमा कराल तर तो या ठिकाणी पहा, ही आहे अर्जाची पावती. <clears throat> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आलेला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक अमुक अमुक आहे. तर या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकला जाईल आणि त्या अधिकाऱ्याची सही इथं येईल. जर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे अर्ज भरलाय तर त्याची सही असेल, जर तुम्ही सेतूमध्ये भरलाय तर त्याची सही असेल, ग्रामसेवक किंवा वॉर्ड अधिकारीकडे भरला असेल तर त्याची सही या ठिकाणी येईल. तर अशा प्रकारे तर ही पावती तुम्हाला दिसेल या ठिकाणी. हा ही ही जी लाईन तुम्हाला दिसते तर या ठिकाणी कट मारून ही खालची जी पावती आहे, ही जी पावती आहे तर ही पावती तुम्हाला दिली जाईल, ती तुम्ही जपून ठेवायची. वरचा अर्ज हा त्या ठिकाणी शासन दरबारी जमा केला जाईल, ऑनलाईन भरला जाईल. तर अशा प्रकारे हा जो फॉर्म आहे हा फॉर्म त्या ठिकाणी भरला जाणार आहे. हा फॉर्म सध्या इंटरनेटवरती, सोशल मीडियावरती प्रामुख्याने दिसून येत आहे. कदाचित शासनाकडून अगदी अशा स्वरूपाचा अर्ज हा सादर केला जाऊ शकतो की जो भरून आपण तो वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे जमा करायचा आहे. तर मित्र हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्स खुला आहे त्या ठिकाणी विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, कुटुंबियांना जरूर शेअर करा. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी अगदी वेळच्या वेळी प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या ओनली मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.